अण्णासाहेब पाटील यांचे कार्य खूप मोठे आहे आणि आम्ही सुद्धा अण्णासाहेब पाटील यांचा आदर्श घेऊन स्थानिक भूमिपुत्रांसाठी लढा उभा केलेला आहे आणि अण्णासाहेबांचे नाव घेऊन राजकारण करणारे याला जर दहशतीचं नाव देत असतील तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका नाही, असे भावनिक उद्गार खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांनी tapola येथील प्रचारामध्ये नाव न घेता अण्णासाहेबांचे सुपुत्र नरेंद्र पाटील यांच्यावर टीका केलेली आहे. पाहूयात ही बातमी.
श्रीमंत udayanraje bhosale आपल्या दर्शनासाठी आलेले आहेत, आपल्या शुभ आशीर्वादासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या भव्य दिव्य अशा पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. त्यांच्या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले वाई विधानसभा मतदारसंघाचे shashikant shinde साहेब या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या आघाडीचे उमेदवार सन्माननीय छत्रपती शिवरायांचे थेट तेरावे वंशज श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale या ठिकाणी आपल्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्या आणि गरज आहे आपल्या आशीर्वाद देण्यासाठी सर्व जनतेने बाहेर यायचं आहे. त्यांच्या आपल्या satara लोकसभा मतदारसंघाचे
हो या बाजूने घ्या दिनेश.
राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस.
खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांना वाई मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य देऊन पवार साहेबांचे हात मजबूत करूया, तसेच ग्रामीण भागाच्या विकासाला चालना देऊयात, असे उद्गार आमदार makrand patil यांनी tapola येथील खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale यांच्या प्रचारादरम्यान काढलेले आहेत.
आपल्या या गावच्या असताना प्रत्येक गावामध्ये काही उमेदवार पोहोचूच शकत नाही आणि मग कुठेतरी एखाद्या ठिकाणी मेळावा घ्यावा लागतो आणि त्या माध्यमातून उमेदवारांचा प्रचार किंबहुना त्या ठिकाणी पक्षाचा विचार हा त्या ठिकाणी सांगितला जातो.
आज आपल्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आपले उमेदवार उदयनराजे त्यांचा खरं तर गुडघ्या खूप सुजलेला आहे, मुरगळला आहे, त्यामुळे त्याला सूज आली आणि त्यांना चालायला उभं राहायला सुद्धा त्रास होतोय. तरी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या प्रेमाखातर ते आज या ठिकाणी आले. आपण सर्वजण टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करूया. मी आता बाबूदादांनी आणि या ठिकाणी भिलारे दादांनी आपले आपण आदरणीय पवार साहेबांना मानतो, राष्ट्रवादी काँग्रेसला मानतो, काँग्रेसवर आपली मूळ आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये उद्याच्या निवडणुकीमध्ये उदयनराजेंना आपण अधिकाधिक मताधिक्य देऊन हे आपल्याला दाखवायचंय की या वाई, खंडाळा आणि महाबळेश्वर तालुक्यातून या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये शिंदे साहेब जेवढं मताधिक्य तुम्ही देणार नाही त्याच्यापेक्षाही अधिक मताधिक्य हा हा मतदारसंघ देईल, अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे. खरं तर सगळ्यांच्या या देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या भवितव्याच्या दृष्टीनं ही nivadnuk खूप महत्वाची आहे. कारण केंद्रामध्ये जे सरकार सत्तेवर बसतं ते सत्तेवर बसणारं सरकार जे काही निर्णय घेत असतं त्या निर्णयाचं प्रतिबिंब किंवा त्या निर्णयाचा परिणाम हा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत होतो.
जावली, महाबळेश्वर व पाटण खोऱ्यामधील माथाडी समाजाबद्दल आजपर्यंत मी ऐकत आलेलो आहे. माथाडी समाजाच्या उत्कर्षासाठी पवार साहेबांचे हात मजबूत केले पाहिजेत असे उद्गार आमदार shashikant shinde यांनी tapola येथे काढलेले आहेत. पाहूया ती बातमी.
चर्चा वेगवेगळ्या होत आहेत. काही चर्चा अशी व्हायची की शिंदे साहेबांचा आतून मला पाठिंबा आहे. होय, मला अभिमान आहे. मी आज जो काही मोठा झालो हे अण्णासाहेब पाटलांच्या माथाडी संघटनेमुळे, माथाडी कामगार त्याच्या कुटुंबामुळे झालो, याचा विसर मला आजही नसणार आणि उद्याही नसणार आहे. पण ज्यांनी उपकार केला त्याला आपण विसरायचं का, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर आणि तुमच्या समोर आहे.
त्याला आम्ही तत्व काय ठरवली, मी महाराजांच्या आणि मकरंद पाटलांच्या समोर सत्य सांगतो. काय आम्ही तत्व ठरवली होती की प्रत्येकाने प्रत्येकाच्या पद्धतीने पक्षाचा prachar करायचा, त्यांच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा, त्यात गद्दारी नव्हती. आणि मी ती तत्व आजही पाळली होती, आतापर्यंत पाळली होती. मी टीका करत होतो फक्त नरेंद्र मोदी आणि भाजपच्या केंद्रात आणि राज्याचं सरकार कसं चुकीचं आहे, कसं हुकुमशाही पाळतंय याच्यावर टीका करत होतो. मी उमेदवारावर कधी टीका केली नव्हती. ही सत्य परिस्थिती उदयनराजे तुमच्या समोर सुद्धा माहिती आहे आणि मला पण माहिती आहे. आणि शेवटी आम्ही एका संघटनेत काम करतो. राजकारणाचा एक दर्जा असतो. मला काल कोरेगावला सांगितलं, मी काय कोणाला आव्हान देणार नाही, मी एवढा मोठा नाही, मी फार बारका आहे आणि मला माझ्या ह्या कामगारांनी आणि माझ्या satara जिल्ह्याने पवारसाहेबांनी मोठा केला म्हणून मी मोठा झालो. मी का फक्त तुमच्या उपकारामुळे मोठे झाले याचा मला निश्चितपणाने जाण आहे. सांगितलं की आता मी आमदारकीची वाट बघतोय, चार पाच गुंठे जागा घेतोय. मी म्हणून माझंच घर आहे, राहा तिथं आणि माझ्या विरोधात prachar करा, मला काय फरक पडणार नाही. मला एक साधा प्रश्न विचारायचा आहे, मलाही टीका करता येते, मलाही बोलता येतं, पण मी आजही बोलणार नाही. खरं सांगावं माथाडी कामगार नाही ते, कारण या माथाडी कामगारांची कुटुंब, माथाडी कामगारांचे या ठिकाणच्या आया बहिणी या ठिकाणी आहेत, त्यांचं भवितव्य आहे. या कामगारांनी सांगावं. याचा उल्लेख बाबुराव सकपाळांनी केला. कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटलांनी फक्त आणि फक्त माथाडी कामगारांची संघटना चालवली. या देशात इथल्या कुठल्या राज्यकर्त्यामध्ये आणि राजकारणामध्ये असलेल्या लोकांनी इतर राज्यात चालवली नाही, फक्त ती महाराष्ट्रात चालली. का चालली तर त्याच्या पाठीमागे यशवंतराव चव्हाणांपासून, वसंतदादा पाटलांपासून ते शरद पवारांसारखं एक फार मोठं पारडं होतं. कायदा झाला हो, कायदा होतो, कायदा झाल्यानंतर त्याला राजकीय ताकद आणि प्रशासकीय ताकद लागते.
ही ताकद दिली म्हणून माझे ह्या गोगल्या वारसोळी असेल, tapola असेल, लाखोड असेल, अनेक ठिकाणचा वाई, महाबळेश्वर ह्या कोयना पट्ट्यामध्ये पाटणपर्यंतचा परिसर असेल किंवा दुष्काळ पट्ट्याचा मान खटाव पट्ट्याचा परिसर असेल, महाराष्ट्रातल्या नव्हे तर कन्याकुमारीचा असलेला माझा कामगार असेल, तो सुरक्षित एवढ्यासाठी झाला की एक कामगारासाठी एवढा कायदा फक्त या महाराष्ट्रामध्ये आशिया खंडामध्ये झाला. त्यामुळे आमची घरं सुधारली. वर्षाच्या या असलेल्या संघर्षामध्ये कालही बामणोलीला मला वाटतं कोयनेच्या धरणग्रस्तांचा उपोषण आणि धरणग्रस्तांचं आंदोलन झालं. काय मागणी होती? या देवेंद्र फडणवीसांनी राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय घेतला, समृद्धी मार्गाला चाळीस लाख रुपये देतो, एअरपोर्टला वीस लाख रुपये देतो आणि तुम्हाला पाहिजे तेवढी जमीन सांगतो, मग माझ्या कोयनाला का अन्याय होतो? हा मागणी करण्याचा अधिकार माझ्या आजही पन्नास वर्षानंतर कोयनेच्या धरणग्रस्तांनी केला. ही लढाई तेव्हापासून आम्ही संघर्षामध्ये आहे. त्याच्यामध्ये होईल तर shashikant shinde शंभर टक्के बनेल का? त्या shashikant shinde बरोबर माथाडी कामगारांना विचार करा. हे माझं माथाडी कामगार कुटुंब आहे हो, मला मोठेपणाची हाव नाही. कैलासवासी शिवराव पाटील गेले, कैलासवासी शंभरराव पाटील गेले, नरेंद्र पाटील आज माथाडीचे नेते म्हणून काम करतात. आम्ही नेतृत्वाच्या माध्यमातून ही संघटना एकजूट राहावी, कारण या संघटनेला दृष्ट लागू नये, याच्यातून संघर्ष झाला हा माथाडी कामगार उद्ध्वस्त होईल म्हणून दोन पावलं मागं सरण्याचा प्रयत्न दरवेळा मी केला. त्यामध्ये मी कुठे कमीपणा घेतला असं नाही, करतो तो माझ्यामध्ये आहे, मी पण माथाडी कामगाराचा मुलगा. वेगळा अर्थ कोणतरी काढत असेल त्याचं दुर्दैव आहे. पण गद्दार म्हणतोय, काय गद्दारी केली? कोणाच्या प्रेमात आम्ही पडतो? भाजपच्या? कोणाच्या प्रेमात पडतो? शिवसेनेच्या? हे इथले मी जेव्हा आमदार होतो तेव्हा मला माहिती आहे, इथं सुभाष वगैरे असेल.
श्रीमंत udayanraje bhosale आपल्या दर्शनासाठी आलेले आहेत, आपल्या शुभ आशीर्वादासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या भव्य दिव्य अशा पदयात्रेला सुरुवात झालेली आहे. त्यांच्या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले वाई विधानसभा मतदारसंघांजी शिंदे साहेब या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि मित्र पक्षांच्या आघाडीचे उमेदवार सन्माननीय छत्रपती शिवरायांचे थेट तेरावे वंशज श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale या ठिकाणी आपल्या दर्शनासाठी आलेले आहेत. आपल्या आणि गरज आहे, आपल्या आशीर्वाद देण्यासाठी सर्व जनतेने बाहेर यायचं आहे. त्यांच्या तरी या पदयात्रेनंतर सर्व आपल्या satara लोकसभा मतदारसंघाचे
हो, या बाजूने घ्या दिनेश.
राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस.